गर्द झाडीतली दाट छाया सजणा, आमराई प्रेमाची काया सजणा.
तर कोणाला डाऊट आहे ह्याच्यापासून केक बिक बनवतात. आता पावणे पावणे अकरा लाकडं फोडायची काम आहे तिथे आणि जेवढे लाकडं घेऊन जायचे ते तिथं घेऊन जायचं. तर नमस्कार मित्र, तर आजचा हा संध्याकाळचा व्लॉग आहे. आता बघितलं असेल ते कोळंब्या पकडायचे, एवढं तर दाखवता आलं नाही कशा पण ते कोळंब्या कशा उडवत्या चिखलामध्ये त्या तुम्हाला बघायला भेटलं असेल असं. आणि हा तर संध्याकाळचा ब्लॉग आहे. आता इथं तर कधी आलोय नाही, हे मावशीचं शेत आहे, तर मी उभा आहे ते. तर मावशीचं शेत पण आज मला बघायला भेटलं आम्हाला पहिल्यांदा. आणि आता हे असंच दाखवायचं कोकणातलं घरं कशी असतात, कोकणातलं जंगल वगैरे तेवढं काय. आणि ते लाकडं वगैरे कापतात, तोड तोडतात आणि इकडे जमा करून तिथंच कुठे झोपड्यामध्ये ठेवून देतात. ते पाच कलवर आहे ते. आणि असे गावातले घरं बघायला खूप भारी वाटते. पाचचा पण भाग बघा किती भारी आहे आपलं कोकण. हे समज मस्त की लाकडं फोडतात आहे. मावशी तर लाकडं जमा करतात. मावशीने इथं जमा केलं इथं. मम्मीची मेहनत तर चालूच आहे, चालूच आहे. तर आलो इथं व्हिडिओ बनवायला. तर आम्ही तर इथे आणि मस्त छोटे छोटे पोरं आहेत तिथं. कोणाला बालपण आठवलं असेल आता आपल्या इकडचा लहान लहान पोरं. आणि पाठचं पण बघत बसला काय व्हिडिओ बनवतोय. भारी वाटतं रे इथं आले होते. आणि बरंच गाव खाली आले. एक तर मात्र तर एक व्हिडिओ बनवण्याच्या माध्यमातून तुम्हाला हे पण सांगतो. आता हे घरातले घर बघा, हे लॉक आहे, इथं कोणी राहत नाही, म्हणजे मुंबईलाच सगळे. आता या घराला पण लॉक आहे. कपडे वगैरे वाळत घातले मग ते इथे कोणतरी राहतं वाटते इथं. आता मला वाटतं पोरं वगैरे मुंबईला असतील. इकडचं पण घर पूर्ण लॉक आहे.
म्हणजे जेवढे लोक आहेत ते मुंबईलाच सगळे आहेत इथं गावी, म्हणजे कामानिमित्ताने काय का कॉलेज वगैरे असं. म्हणजे जेवढे शाळेतली मुलं आहेत, कॉलेजची मुलं असतील ते इथंच आहेत गावी. जिल्हा रायगड जिल्हा परिषद लहान लहान पोरं बघायला भेटतील दहावीपर्यंत जे असतील ते. आणि जे म्हणजे मोठमोठ्या पदावरती गेले ते कोण असतील ते नोकरी करणार ते एवढं कोण बघायला भेटणार नाही, ते मुंबईला असतील. जेव्हा कुठला एक सण असेल, लग्नकार्य असेल, कुठला सण असेल, गणपती उत्सव बोला, शिमगा उत्सव बोला, मे महिन्यात कुठले छोटे मोठे पा पार्टी वगैरे असेल त्या गाव भरलेलं असतं तेव्हा. आता आमचं गाव पण चिंचोली अलिबाग गाव पण खूप खाली आहे. त्या घोसाळे रोहा रायगडमध्ये पण पोरं भरपूर आहेत. आणखी कारण ते रोह्याला पण आणि बऱ्याच कंपन्या अशी तर जॉब बिबला लागले तर जास्त करून मुंबईला आहेत ना, ते आहेत बऱ्यापैकी मुंबईला. आणि मस्त वाटते तिथं कोकणात येतं तेव्हा तर खूप भारीच वाटतं आपल्याला. घर खाली इकडचं आणि इकडची अशी घर आहेत.
मुलांना मग घरची काय बोलतात, आम्हाला पण बालपण पण खाली ना त्याला पण फास लावून बाहेर इकडे आणि दोन तीन तास.
इथं झालं सतो. आता हे कुठे नेऊन टाकशील ते? अम्मे कसं वाटतंय गावचं लाईफस्टाईल? छान वाटतंय. बालपण तुझं गावी गेलंय, मग हे करायला काय हरकत नाही. आणि हे बघा फणस केवढं छोटं आहे फणस.
दोन पाण्याच्या बॉटल आणले आणि ह्याच्यात काय आहे ते बघूया. काय माहिती शेंगदाणे काय काय माहिती काय म्हणतात, काय म्हणतात याला, शिवण्या. अच्छा हे म्हणतात. मावशी त्याला आग जाळ लावणार आता इथं.
पाहिजे पेटवलं.
पेटले काय? हा पेटले पेटले.
जेवाय कसली आहे ती सोंडे आहे का तो?
चार ठिकाणी
वारा
हा मी असा हात ठोकतोय.
वारा आहे
वाऱ्यामध्ये जळत नाही ना इथं.
माती जाते खाली.
अशी होती तरी
हात नको लावू, हात वाप लागला,
नाही, वार आहे म्हणून बोलतोय.
वाप लागला रे.
पेटून दे पेटून दे.
पेटायला लागली का पेटल रे.
पेटले का त्या साईडला?
वारा नाही तर.
तर फायनली मित्रांनो, तर आता आग तर जळाली नाही. तर आता रॉकेलपेक्षा पण एक बेटर ऑप्शन काढले आम्ही. आम्ही विचार केला रॉकेल होईल काय, रॉकेलपेक्षा पण एक बेस्ट ऑप्शन. आता मावशी बघूया कशा प्रकारे आता आग जळवणार आहे. आणि आता बघूया. आणि असं काही गोट आहे. आणि मावशी तो तरी काही जवळ केले. आता बघूया त्यावेळेला. ते हे आग जळवण्यासाठी हे करायचं वापर. हा गवत घ्यायचे. अच्छा हे शेण पण असे जमा करायचे आणि त्याच्यात टाकायचा. मी पण मदत करते इथं. आग कशा आहे. तर कोणाला डाऊट आहे ह्याच्यापासून केक बिक बनवतात, कमेंट करून नक्की सांगा. घाण तर वाटत नाही. ह्याच्यापासून आम्ही दररोज सारवतो ते शेणापासून. बघूया आता टाकूया हे केक. असे बघ कशा प्रकारे आग जळवतात. मस्त की आता आग लावली आता इथं. आपण आग लावली आता इथं. तर आता सहा पावणे आठ वाजले आता. आणि थोड्या वेळात निघू.
तर फायनली मित्रांनो, तर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर असेच नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ घेत येऊन जातो. तर फाटी कशी फोडली फोडली जाते ह्याने का कोयतेने कशी, तर तिथंच जमा केल्या शेतावरती. आणि आता बघूया, आता उद्या लोंढे पकडायला जायचं, मला जायला भेटेल की नाही, तर तो उद्याच माहीत पडेल.